कोरोनाचं थैमान आज नियंत्रणात आलं असलं तरी ही परिस्थिती सात महिन्यांपूर्वी प्रचंड वेगळी होती. या परिस्थितीला ज्यांनी सामोरं जे सामोरं गेले, ज्यांना कोरोनाचं हे थैमान रोखायचं होतं, कोरोनाला थोपवायचं होतं, समोर येऊन ज्यांच्यावर ही जबाबदारी होती आणि समोर येऊन ज्यांनी हा लढा दिला ते सगळे मान्यवर आता आपल्या सोबत असणार आहेत. या विशेष कार्यक्रमात आपल्या सोबत असणार आहेत पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ. खरं तर कोरोनाचे लढाईमध्ये आपण बघतोय की पुणेकरांना यातून वाचवायचं होतं, पण हे वाचवत असताना ते स्वतः कोरोना पॉझिटिव्ह झाले. आपल्यासोबत थोड्याच वेळात असतील सह पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे, कारण पोलिसांची खूप महत्त्वाची भूमिका होती, त्याच्याबद्दल ते सांगतील. अतिरिक्त आयुक्त पालिकेची एक जबाबदारी होती आणि रुबल अग्रवाल ज्यांनी फ्रंटला येऊन ही सगळी लढाई लढली त्याबद्दल पालिकेच्या वतीनं बोलण्यासाठी ते आपल्यासोबत असतील. आणि डॉक्टर अविनाश भोंडवे जे I am एचे अध्यक्ष आहेत, या सगळ्या परिस्थितीच्या बद्दल सातत्यानं आपण त्यांच्याकडून ग्राउंडला काय सुरू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे हे सगळे मान्यवर जे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत होते पुण्याच्या या कोरोनाच्या लढाईमध्ये ते आपल्यासोबत असणार आहेत. आता सुरुवातीला आपल्यासोबत आहेत पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ. मुरलीधरजी, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. तो पहिला दिवस ज्या दिवशी कोरोनाचा पहिला रुग्ण महाराष्ट्रातला पुण्यात सापडलेला होता, तुम्हाला अंदाज होता का की भविष्यात पुण्याच्या ताटात नेमकं काय वाढून ठेवलेलं आहे, पुढे काय आव्हान येणार आहे, याचा काही अंदाज तुम्हाला आला होता का?
नाही, याच्यामध्ये खरं तर असा अंदाज पुण्यातच नाही तर जगभरामध्ये कोणाला आला नाही. पहिला रुग्ण पुण्यामध्ये नऊ मार्चला सापडला, जो महाराष्ट्रातला पहिला रुग्ण होता.
हो.
आणि त्या दिवसापासून गेले साडेसात महिने जे हे सगळं काम सुरू आहे त्याचं मला एक मागे वळून पाहताना निश्चितपणे खूप काही गोष्टी या ठिकाणी आठवतात. म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा नऊ मार्चला पहिला रुग्ण पुण्यात सापडला त्याच्या चार दिवस अगोदर आमचं महापालिकेचं नायडू हॉस्पिटल जे आहे फक्त संसर्गजन्य रोगासाठी ज्याची निर्मिती केलेली आहे आम्ही, ते आमचं एकशे दहा बेडचं नायडू हॉस्पिटल तयार होतं.
हां. हम्म. बर.
म्हणजे मी या निमित्ताने एवढं सांगेन की अगदी पहिल्या दिवसापासनं ही तयारी आमची सुरू होती. त्यामुळं सुरू पुढे जाऊन मग याचं स्वरूप वाढत गेलं, त्या त्या दृष्टीनं काही काही उपाययोजना करत गेलो, पण असा अंदाज कोणालाच नव्हता, तसाही आम्हाला या याच्यामध्ये कुठेही अंदाज सुरुवातीला नव्हता.
हम्म. बर. पण जेव्हा जगभरात हा कोरोना व्हायरस थैमान घालतो हे दिसत होतं, आपल्या आधी चीन आणि त्याच्यानंतर युरोपात सुद्धा यानं मोठं थैमान घातलेलं होतं. मग अशा परिस्थितीमध्ये आता तो आपल्याकडे येणार हे अपरिहार्य होतं, आपल्याकडे येणार हे जवळपास स्पष्ट झालेलं होतं. तेव्हा सुरुवातीची नेमकी काय आव्हानं तुमच्या समोर होती?
याच्यामध्ये एकतर जसं आपण मगाशी म्हटलं तसं कोणालाच याचा अंदाज नव्हता आणि त्याचं इतकं मोठं स्वरूप असेल हे तर कोणाला स्वप्नातही वाटलं नाही.
हां. हम्म.
परंतु जसं जसं दिवस निघत चालले, जशी जशी वेळ पुढे जात होती तसं तसं याचं भयानक स्वरूप सगळ्यांच्या समोर येत होतं.
हम्म.
त्यामुळे एक भीती मनामध्ये निश्चित होती. पण एक महानगरपालिका म्हणून ज्या वेळेला केवळ प्राथमिक आरोग्य सुविधा देणं इथपर्यंतच जबाबदारी असते आणि अशा सार्वजनिक त्यानंतर अशा सार्वजनिक स्वरूपाचं इतकं मोठं संकट भयानक आपल्यासमोर उभं राहिलं हे आमच्यासाठी खरं तर एक आव्हान होतं आणि चिंतेचा विषय निश्चित होता.
हम्म, हम्म. हम्म.
पण या सगळ्या काळामध्ये गेल्या आठ साडेआठ महिन्यामध्ये जर आपण पाहिलं असेल, आठ महिन्यामध्ये साधारणतः इतक्या सगळ्या वेगवेगळ्या पातळीवरती महानगरपालिका म्हणून काम करताना आम्हाला अत्यंत वेगवेगळे अनुभव या सगळ्या याच्यामध्ये आले.
हम्म. हां.
परिस्थिती इतकी भयानक काही काळ होती की अक्षरशः आमचं सगळे प्रशासन असतील, पोलीस असतील, सगळ्या जे काही यंत्रणा आहेत, अक्षरशः एक काळ असा होता की उद्या नेमकं काय करायचं, आता आज रात्रीतनं काय होतं की काय, अशा इतक्या चिंतेमध्ये हा काही काळ आमचा गेला.
हम्म. हम्म, हम्म. बर.
परंतु मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा असतील, पोलीस असेल, महापालिका असेल आणि नंतर नागरिकांनी सुद्धा या सगळ्या काळामध्ये जो काही संयम राखला, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींचं स्वयंसेवी संस्था, सामाजिक संघटना मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या याच्यामध्ये शेवटी ही कोणालाच कधी प्रॅक्टिस असण्याचं कारण नाही अशा याच्यामध्ये.
हां. हो हो खरंय.
म्हणजे शेकडो वर्षापूर्वी प्लेगची साथ आली, मागच्या काही दिव वर्षापूर्वी प्ले स्वाईन फ्लू आला, पण इतकं कधी स्वाईन फ्लूच्या काळामध्ये झालं नाही.
स्वाईन फ्लूची. हम्म.
त्यामुळे एकूणच या सगळ्या व्यवस्थेवरती एक मोठा ताण निर्माण झाला आणि म्हणून मी म्हणलं तसं मग ही सगळी लोकत्र जे लोक जेव्हा एकत्र आली, म्हणजे आम्ही तर असं म्हणतो की पोलीस, महापालिका आम्ही सगळेजण एका पेजवर नाही, आमचे सिसवे साहेब पण सांगतील की एका लाईनवरती आम्ही काम केलं सगळ्यांनी.
हम्म. हम्म. हां.
आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळ्यांचं मिळून सामूहिक यश आहे की आज जी परिस्थिती कोरोनाची आपण नियंत्रण आलेली जी पाहतो, मला असं वाटतं या सगळ्या संकटाच्या काळामध्ये सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे, त्याचं आज कुठेतरी आज हे चित्र त्यामुळे निर्माण झाले.
हां. पण आज जेव्हा आपण नियंत्रणात आली आहे परिस्थिती असं म्हणतोय, निश्चितपणे त्याच्याबद्दल कौतुक आहे यंत्रणांचं. पण एक प्रश्न सातत्यानं आम्ही तुम्हाला तेव्हाही विचारला की पुण्यात असा स्फोट का झाला, का इतकं मोठं थैमान झालं? तुम्हाला आज मागे वळून पाहताना काय दिसतं, कुठे चुकलं पुण्याचं? यंत्रणांचं चुकलं, पुणेकरांचं चुकलं, नेमकं कुणाचं चुकलं होतं?
नाही, याच्यामध्ये मी म्हटलं तसं की खरं तर याच्यामध्ये संख्या वाढली हे लक्षात घेऊ आपण. संख्या वाढली म्हणजे कोरोना हाताबाहेर गेला असं नाही.
हो हो. हम्म हम्म.
आज जरी एक लाख साठ हजार संख्या आमची पुण्याची दिसत असली तरी एक लाख पन्नास हजार लोक बरी होऊन घरी गेली.
हां. हम्म
आम्ही संख्या वाढण्याचं कारण, सगळ्यात मोठं कारण जे आहे की आज जगभरामध्ये अनेक देश आपण जे पाहतो त्यांनी काय धोरण अवलंबलं तर जास्तीत जास्त टेस्टिंग करणं, अर्ली डिटेक्शन होणं, लवकर वेळेत उपचार मिळणं, संसर्ग रोखणं, ही जी धोरण सगळ्यांनी स्वीकारलं तेच पुण्याने आम्ही स्वीकारलं. आणि याच्यामध्ये देशामध्ये गेले चार महिने सगळ्यात जास्त टेस्टिंग करणारं शहर pune होतं.
हो, हो.
आणि म्हणून मला असं वाटतं की आज जी परिस्थिती कदाचित जी काही चांगली दिसतीये हे त्याचंच एक मला वाटतं फलनिष्पत्ती हे आहे आपल्याकडे की त्याच्यामुळेच कदाचित आपण लवकर याच्यातनं आता बाहेर पडताना दिसतोय. आम्ही दिल्ली सोडलं, दिल्ली तर एक राज्य आहे, दिल्ली सोडलं तर देशात सगळ्यात जास्त टेस्टिंग pune शहर करत होतं. आणि मी तुम्हाला एक फक्त उदाहरण देईल की ही परिस्थिती कशी होती ती आणि आज नियंत्रणात कशी आली. साधारणतः जून महिन्यामध्ये एकोणपन्नास हजार पॉझिटिव्ह रुग्ण सापडले होते पुण्यामध्ये, साधारणतः आकडा तिथपर्यंत गेला आणि त्यावेळेला ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या जवळपास एकोणीस हजार झाली होती. आज जर आपण पाहिलं तर त्याच्या तिप्पट पॉझिटिव्हची संख्या आपल्याला दिसते एक लाख साठ हजार, पण ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या एकोणीस हजारवरनं आज सहा हजार पाच हजार सहाशे वरती आली. म्हणजे हेच मला असं वाटतं की या सगळ्या काळामधलं यश आहे. आम्ही जास्तीत जास्त टेस्टिंग केलं, जास्तीत जास्त आज घरोघरी सर्वे मोठ्या प्रमाणामध्ये झाला, कोमॉर्बिड पेशंटचे स्क्रीनिंग मोठ्या प्रमाणात केली गेली. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सगळ्या एका वेळेला सुरू होत्या आणि मला असं वाटतं की त्या सगळ्या यंत्रणा, ती आमची सगळी माणसं, हजारो माणसं काम करत होती, या सगळ्यांनी त्यावेळेस जे आवश्यक आहे ते काम मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीने केलं आणि म्हणून आज आपण इथपर्यंत आहोत.
निश्चितच सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, काम घेतलं, महानगरपालिकेने सगळ्या यंत्रणांनी काम केलं. पण एका प्रश्नाबद्दल निश्चितपणे बोलावं लागेल जेव्हा आपण मागे वळून बघतोय तेव्हा लॉकडाऊन, जो लॉकडाऊन लावण्यात आला तो लॉकडाऊन योग्य की अयोग्य, बाहेरच्या देशात कसा लावला, भारतात कसा लावला, त्याची खूप मोठी आर्थिक झळ सोसावी लागली, मग त्याची खरंच गरज होती का, असे अनेक प्रश्न उपप्रश्न त्याच्याबद्दल उपस्थित केले जात आहेत. तुमचं काय मत आहे? आज सात महिन्यानंतर एक दोन वेगवेगळ्या अत्यंत विपरीत परिस्थिती तुम्ही बघितलेल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या लॉकडाऊनच्या निर्णयाकडे कसं पाहता? खरंच गरजेचा होता तो निर्णय?
मला असं वाटतं की मी अगदी पहिल्या दिवसापासून या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष सहभाग असल्यामुळे साक्षीदार आहे. ज्या ज्या पद्धतीनं जे सुरुवातीला आपण पाहिलं की रुग्णांची संख्या अगदी मर्यादित होती त्यावेळेला मात्र असे निर्णय घ्यायची वेळ आपल्याला आली नाही. परंतु ज्या वेळेला संसर्ग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढला, तो दाट लोकवस्तीमध्ये गेला, झोपडपट्ट्यांमध्ये गेला आणि अक्षरशः रोज अशी वेळ होती की दोन दोन तीन तीन हजारपर्यंत पुण्यातली रुग्णांची संख्या दिवसाला तीन तीन हजार सापडायला लागले होते.
मला असं वाटतं त्यावेळेला संसर्ग रोखणं हे करण्यासाठी त्या परिस्थितीमध्ये लॉकडाऊन करणं हे अत्यंत योग्य निर्णय होता.
हम्म.
आणि त्या अनुषंगानं जे ज्या वेळेला लॉकडाऊन केलं त्या त्यावेळची तुम्ही परिस्थिती बघा, परिस्थिती नियंत्रणामध्ये येण्यासाठी खूप मोठी मदत त्याच्यात झाली. पण हे सगळं करत असताना एक मान्य आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये जनजीवन विस्कळीत झालं, समाजाच्या प्रत्येक घटकावरती त्याचा विपरीत परिणाम झाला, हे सगळं मान्य.
खरंय. हम्म. हम्म हम्म. होय.
पण समाजामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये नागरिकांमध्ये सुद्धा त्याला स्वीकारण्याची त्यावेळेला एक भावना होती, त्यांनी एक मानसिक तयारी होती की आम्हाला सुद्धा आता ह्याच्यातून बाहेर पडायचं तर आम्ही जास्तीत जास्त संपर्कात लोकांच्या यायला नको.
हो हो. खरंय. लोकांनी ते सहन सुद्धा केलं. हम्म. हम्म. लोकांनी ते हो.
अगदी आणि सकारात्मक दृष्टिकोनातून लोकांनी सुद्धा घेतलं. आणि म्हणून मला असं वाटतं लॉकडाऊन हा एक अत्यंत
बरोबर. आणि म्हणूनच हा लॉकडाऊन तुम्ही जो केला तो यशस्वी सुद्धा झालेला आहे. खरं तर मला मान्यवरांना इतर मान्यवरांकडे पण जायचंय, त्यांना विचारायचं आहे की गणेशोत्सव पुणे हे एक वेगळं नातं, आतापर्यंत अतूट नातं, यावेळेस मात्र एक मोठं संकट, अशा संकटात सुद्धा आणि तु-, तुमच्यासाठी विशेषतः एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही स्वतः कोरोनाच्या या लढाईमध्ये लढत असताना कोरोना तुम्हाला झाला आणि त्याला सुद्धा तुम्ही सामोरे गेलात, पण तुम्ही थांबला नाहीत. आजही तुमची ही लढाई सुरू आहे. तुमच्या या सगळ्या कामाला आम्ही शुभेच्छा देतो. खरं तर जेव्हा टीका करायची वेळ येते तेव्हा आपण निश्चितपणे टीका करतो, सवाल विचारतो, पण आज तुम्ही करून दाखवलंय तर निश्चितपणे तुमचं कौतुक करायलाच हवं. धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी तुम्ही सविस्तरपणे बोललात त्याबद्दल. यासोबत आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर आपल्याला जाणून घ्यायचंय की कोरोनाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये कोण होतो लढायला, कोणी नागरिकांसाठी आपला जीव धोक्यात घातला आणि ही लढाई पुणेकरांसाठी अधिक सोपी करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यांचं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी नेमकं काय केलं, किती जणांना मृत्यू पत्करावा लागला, हे सुद्धा आज जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे असणार आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.